हा भाऊ, काय सांगाल की एका?
डॉक्टर अजित गोपछडे यांना आज भारतीय जनता पार्टीतर्फे राज्यसभेचे उमेदवार म्हणून उमेदवारी मिळाली. हे सर्व कार्यकर्त्यांसाठी एक सुखद धक्का आहे, कारण एक निष्ठावंत स्वयंसेवक आणि भारतीय जनता पार्टीचा पहिल्यापासून काम करणारे एक कार्यकर्ते अशी त्यांची ओळख होती. मागच्या वेळेसच त्यांना विधान परिषदेवर त्यांची निवड झाली होती, पण नंतर काही कारणास्तव त्यांचा निवड झाली नाही. त्यांच्या उमेदवारी जाहीर झाली होती पण निवड झाली नाही. पण तरी देखील नाराज न होता त्यांनी पक्षकार्य चालूच ठेवलं. हा सर्व कार्यकर्त्यांसाठी एक धडा आहे की संधी तुम्हाला मिळत असते, एखाद्या वेळेस संधी हुकली तर आपण नाराज न होता जर आपलं कार्य निश्चितच पुढं ठेवलं तर भारतीय जनता पार्टी असा पक्ष आहे की तो आपल्या कार्याची निश्चितच नोंद घेत असतो. डॉक्टर गोपछडे यांना उमेदवारी मिळाल्याबद्दल नांदेडतील सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते अतिशय खुश आहेत. त्यांनी पहिल्यापासून संघाचं काम करत असतात. त्याशिवाय ते भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडीचं त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात जाळं विणलेलं आहे. कारसेवक म्हणून देखील त्यांनी कारसेवेमध्ये काम केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक आंदोलन असो की प्रत्येक पक्षानं दिलेलं काम असो, त्यात डॉक्टर गोपछडे साहेब हे पुढं असतात. त्यांना भावी याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा आणि पक्षाचं मनापासून धन्यवाद.